महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम सुरू आहे. थकबाकी वसुली व नळतोडणी मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या 21 दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. गुरुवारी सिव्हिल लाईन येथील दोन गाळे सील करण्यात आले. गुरुवारी दिवसभरात विविध वसुली पथकांनी एकूण 24,09,494 रुपये वसुली केली. महापालिका करसंकलन केंद्र व इतर विविध प्रकारे गुरुवारी दिवसभरात 58,01,724 रुपये मिळकत कर भरणा महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.